दिवसा ढवळ्या तुम्ही बॅरिकेड्स करून साध्या पोलीस शंभर, पूर्ण पोलिसाचा ताफा, चौदा व्हिडिओ बघा तुम्ही, महाराष्ट्राची लाज आणि मागासवर्गीय अन्याय दिसेल. मी तुम्हाला व्हिडिओ पाठवतो अध्यक्ष महोदय. चौदा वर्षाच्या गर्भवती स्त्रियाला मारलंय, गर्भवती स्त्रियांना, चौदा वर्षाच्या पोराला ठोकून काढला अध्यक्ष महोदय.
ठीक आहे, ठीक आहे.
हा कुठला न्याय आहे?
सर,
हुकुमशाही आहे की काय आहे? हा बुलडोजर कोणाचा आहे?
विरोधी पक्ष नेते,
हा बुलडोजर काय गरीब माणसावर आणि मागासवर्गीयाचा उद्ध्वस्त करायला बुलडोजर चालत आहे आणि बुलडोजर बाबा म्हणून सांगताय, लाज वाटत नाही तुम्हाला?
या संदर्भात
Jai Bhim Nagar हिरानंदानी पवई येथील अंदाजे सहाशे पन्नास मागासवर्गीय परिवारांना बेघर केल्याबाबतचा अध्यक्ष महाराज, अजूनही ते पाऊस चालू आहे आणि हे सगळे मागासवर्गीय लोक त्या ठिकाणी उघड्यावर आहे अध्यक्ष महाराज. अध्यक्ष महाराज, पोलिसांच्या आणि प्रशासनाच्या माध्यमातून जी चुकीची कारवाई करून त्यांच्या सगळ्या झोपड्या उद्ध्वस्त करून टाकल्या अध्यक्ष महाराज, या ठिकाणी आपल्याला आपला सरकारच कायदा करतं आणि आपल्याला त्याचं मोठं त्याची माहिती पण आपल्याला अध्यक्ष महाराज आहे. आपण पाहिलं अध्यक्ष महाराज की आपण झोपडपट्टी जो कायदा आपला आहे त्याला दोन हजार वीस पर्यंतचं संरक्षण आपल्याला दिलं, दोन हजार पर्यंत आपण त्यांना संरक्षण दिलं,
दोन हजार पर्यंत होतं, त्यानंतर दोन हजार अकराची डिटरमाइन केली गेली.
अकरा पर्यंत दिले. अध्यक्ष महाराज, हे सगळे असताना सुद्धा प्रशासनाने जाऊन त्या ठिकाणी पोलिसांना काय अधिकार होता अतिक्रमण काढायचा? त्याला आपल्याला काही अधिकारी आपण प्राधिकृत केले, काही विभाग आपण त्याला जबाबदारी दिलेली आहे. पण अध्यक्ष महाराज, ज्या पद्धतीने या मागासवर्गीयांवर लाठीचार्ज झाला, गरोदर महिलांना ओढून मारलं गेलं, लहान लहान पोरांना त्या ठिकाणी ओढू मारलं गेलं होतं अध्यक्ष महाराज, हे आखरी याला जबाबदार कोण आहे? सरकार त्याला हिरानंदानीला पाठीशी घालताय का? बिल्डरांचं सरकार आहे का? मागासवर्गीय लोकांना जगण्याचा राहण्याचा अधिकार नाही आहे का या मुंबई शहरामध्ये? याचं उत्तर या सरकारला द्यावं लागेल अध्यक्ष महाराज.
नाही,
असतं माझा मुद्दा ऐका, पाऊस चालू आहे अध्यक्ष महाराज आणि या पाण्यामध्ये ते लोक,
नानाभाऊ, ही घटना कधीची आहे? घटना कधीची आहे? घटना कधीची आहे?
मला अध्यक्ष महाराज आज ते पाण्यामध्ये आहेत.
नाही नाही घटना कधीची आहे?
घटना आपल्याला माहिती आहे अध्यक्ष महाराज, आताची घटना आहे.
नाही, मला माहित नाही म्हणून विचारतो. नाही, ठीक आहे, आत्ताची जर घटना असेल ठीक आहे, ठीक आहे, बसा.
नाही नाही
नाही, मी आपल्याला आपल्याला या संदर्भात न्याय मिळवून देतो, बसा.
हा.
अहो, दोन मिनिटं विरोधी पक्ष नेते.
अध्यक्ष महोदय, ही पावसाळ्यात कुठल्याही झोपडपट्टीला हात लावता येत नाही. या सर्व झोपडपट्ट्यांना संरक्षण आहे. खाजगी जागा जरूर आहे, रिझर्वेशन सरकारी आहे, आरटीओचं रिझर्वेशन आहे. मला कळत नाही हा मंगेश शिंदे नावाचा डीसीपी कोणत्या शिंदेच्या आदेशाने तिथे गेला? पावसाळ्यात काय अतिक्रमण काढता येतं काय? आज आज ते मागासवर्गीय सगळे कुटुंब, जयभीम नगरमधले सहाशे कुटुंब फुटपाथवर झोपले आहेत. अरे थोडी तरी जनाची नाही मनाची ठेवा, लोकांच्या जीवाची पर्वा करा.
चलो,
हे काय चाललंय महाराष्ट्रामध्ये अध्यक्ष महोदय? मला मी फार गंभीर आहे. एखाद्या पाच हजार कोटीचा चौदा एकर जागा, चौदा एकर जागा अध्यक्ष महोदय पाच हजार कोटीचा या ठिकाणी काम होणार आहे, एकूण भ्रष्टाचार होणार आहे अध्यक्ष महोदय.
तुम्हाला
आणि सहाशे कुटुंबांना दिवसा ढवळ्या तुम्ही बॅरिकेड्स करून साध्या पोलीस शंभर, पूर्ण पोलिसाचा ताफा, चौदा व्हिडिओ बघा तुम्ही, महाराष्ट्राची लाज आणि मागासवर्गीय अन्याय दिसेल. मी तुम्हाला व्हिडिओ पाठवतो अध्यक्ष महोदय. चौदा वर्षाच्या गर्भवती स्त्रियाला मारलंय, गर्भवती स्त्रियांना, चौदा वर्षाच्या पोराला ठोकून काढलं अध्यक्ष महोदय.
ठीक आहे, ठीक आहे.
हा कुठला न्याय आहे?
सर,
हुकुमशाही आहे की काय आहे? हा बुलडोजर कोणाचा आहे?
विरोधी पक्ष नेते,
हा बुलडोजर काय गरीब माणसावर आणि मागासवर्गीयाचा उद्ध्वस्त करायला बुलडोजर चालत आहे आणि बुलडोजर बाबा म्हणून सांगताय, लाज वाटत नाही तुम्हाला?
या संदर्भात
हे हे कारवाई करताना अध्यक्ष महोदय सहाशे कुटुंब रस्त्यावर आहेत अध्यक्ष महोदय.
सन्मान्य सदस्य नाना पटोलेजींनी जी माहिती आज सभागृहासमोर मांडलेली आहे, नाही आपल्या पुढे जायचंय, मी तुम्हाला रुलिंग देतो, आपल्या पुढे जायचंय, बस झालं.
माझी विनंती आहे अध्यक्ष महोदय आपल्याला या निमित्तानं, एक मिनिट अध्यक्ष महोदय, घटना सांगतो, मागणी नाही, तुम्ही मला थांबव असं नाही थांबवू शकत, मला असं थांबवू शकत अध्यक्ष महोदय.
शासनाने या संदर्भात गंभीर नोंद घ्यावी, कारण आदरणीय उच्च न्यायालयाचे आदेश आहेत, आदरणीय उच्च न्यायालयाचे आदेश आहेत की आपल्याला एक जून पासून एकतीस तीस सप्टेंबर पर्यंत पावसाळ्याच्या काळात कुठचंही निष्कासन करता येत नाही.
मी माझी मागणी आहे,
त्या संदर्भातली संपूर्ण चौकशी शासनाने करावी आणि जर का या आदेशाचं उल्लंघन झालं असेल तर संबंधित अधिकाऱ्यावरती कारवाई करण्यात यावी. बसा, आता झालं ना, आता पुढे काय करायचं अजून? आपल्याला पुढे बिझनेस ट्रान्झॅक्ट करायचं नाहीये का?
आभार करायचो, पण हे किती गंभीर आहे, अधिवेशन सुरू आहे.
झालं, तुम्ही तुम्ही मांडला मुद्दा, रुलिंग दिला, अजून काय पाहिजे तुम्हाला?
त्या एका प्रश्नाचं उत्तर आम्हाला मिळालं नाही अध्यक्ष महाराज, म्हणून मी त्याच्यात बोलतो आहे. जे लोक या ठिकाणी त्यांना उद्ध्वस्त केलं, जे कुटुंब सहाशे पन्नास यांचं राहण्याचा निवाऱ्याची व्यवस्था सरकार काय करणार आहे? तुम्ही त्या अधिकाऱ्यांना काय फासावर चढवा, पण आता त्या मागासवर्गीयांना ते सरकारला आम्हाला.
नानाभाऊ नानाभाऊ मुंबईत जेवढे बेघर आहेत त्यांच्यासाठी मुंबई महानगरपालिकेतर्फे बेघर शेल्टर्स बांधण्यात आलेले आहेत. त्या शेल्टर्समध्ये या लोकांची सोय होऊ शकते. संबंधित वॉर्ड ऑफिसरनी या संदर्भात सोय करण्यात यावी अशी शासनाने नोंद घेऊन कारवाई करावी. आता बास झाला, आता पुढे जाऊ. चला पुढे घ्या, प्रश्न उत्तर घ्या. लक्ष लक्षवेधी
लक्षवेधी सूचना क्रमांक एक.
लक्षवेधी क्रमांक एक.
चालेल,
रुलिंग दिला, आता परत तुम्हाला आहे.
थांबा, बोलू द्या.
कोणाची आहे लक्षवेधी?
नाही अध्यक्ष महोदय.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.